आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathe Mahankal.
वन्य प्राण्यांची शिकार केल्याप्रकरणी वन विभागाची एकट्यावरच कारवाई का? टोळीतील इतर सदस्यांवर कारवाई केव्हा होणार? तालुक्यात चर्चा. दुधेबावी तालुका कवठे महांकाळ गावच्या परिसरात शिकारीची कुत्री पाळून वन्य प्राणी ससा, कोल्हा, घोरपड यांची शिकार केल्याप्रकरणी दोन दिवसापूर्वी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुधेबावी गावातील उमाजी मलमे याच्यावर कारवाई करून अटक केली होती. उमाजी मलमे याच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर व्हिडिओ पाहून वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली. या व्हिडिओमध्ये जवळपास पंधरा ते वीस लोक आपली पाळीव कुत्री घेऊन शिकार करीत असताना दिसून येत आहेत. तर मग इतर लोकांना वन विभागाचे अधिकारी कधी पकडणार? उमाजी मलमे याच्यावर एकट्यावरच कारवाई का केली, असा सवाल उपस्थित केला जात आहे. कवठे महांकाळ तालुक्यात वन्य प्राण्यांची शिकार मोठ्या प्रमाणावर केली जाते हे सत्य आहे. सोशल मीडियावरील पोस्ट पाहून वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी उमाजी मलमे यांच्यावर शिकार केल्याप्रकरणी तातडीची कारवाई केली, ही बाब कौतुकास्पद आहे. परंतु या व्हिडिओमध्ये पंधरा ते वीस शिकारीची पाळीव कुत्री सशाच्या पाठीमागे लावून शिकार करताना टोळीतील सदस्य दिसून येत आहेत. वन्य प्राण्यांची शिकार करताना टोळीने शिकार केल्याचे या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसून येते. तर मग वन विभागाचे अधिकारी यांनी उमाजी मलमे याच्यावर एकट्यावरच कारवाई का केली? उमाजी मलमे याचे साथीदार वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी अद्याप पकडलेले नाहीत. या प्रश्नाचे उत्तर वन विभागाचे अधिकारी देणार का? वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रथमच मोठी कारवाई केली आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर इतर संशयित आरोपींना पकडू नये म्हणून दबाव आहे का? वन विभागाचे अधिकारी अन्य आरोपींवर कारवाई करण्यास घाबरत आहेत का? वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या संशयास्पद भूमिकेमुळे कवठे महांकाळ तालुक्यात या विषयाला वेगळे वळण लागण्याची शक्यता आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मलमे याच्यावर कारवाई केली हे विशेष आहे. त्याचे अन्य साथीदार व्हिडिओमध्ये दिसत असताना देखील अद्याप एकालाही पकडलेले नाही. मलमे याचे साथीदार वन विभागाचे अधिकारी कधी पकडणार असा सवाल तालुक्यातील जनता विचारत आहे. कवठे महांकाळ तालुक्यात वन्य प्राण्यांची हत्या आता तरी थांबणार का? वन विभागाची कारवाई सीमित असेल का? अशी चर्चा रंगलेली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.